जिल्ह्याच्या ग्रामीण भागात मंगळवारी दत्त जयंती भक्तिभावानं साजरी झाली. दत्त जन्मकाळासह विविध धार्मिक कार्यक्रमांनी दत्त मंदिरात दिवसभर गजबजली होती. राधानगरी तालुक्यातील कुरणेवाडी इथल्या दत्त मंदिरामध्ये वास्तुशांती, मूर्ती प्रतिष्ठापना या कार्यक्रमांबरोबरच माजी खासदार राजू शेट्टी यांचा नागरी सत्कार करण्यात आला. राधानगरी तालुक्यातील कुरणेवाडी इथं श्री दत्त मंदिराची वास्तुशांती, मूर्ती प्रतिष्ठापना असा संयुक्त कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सकाळपासूनच मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. माजी खासदार राजू शेट्टी यांचा नागरी सत्कार करण्यात आला. शेतकरी सुखी होण्यासाठी त्याच्या उत्पादनाला योग्य भाव मिळावा यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष करणार असल्याचं राजू शेट्टी यांनी सांगितलं. दरम्यान संजय सिंह पाटणकर आणि श्री परमपूज्य सदानंद गिरी महाराज यांच्या हस्ते मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी शेतकरी संघटनेचे जालंधर पाटील, जनार्दन पाटील यांच्यासह मंदिर कमिटी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसभरामध्ये दत्तपारायण, भजन तसंच विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दर्शनासाठी दिवसभर भाविकांची गर्दी झाली होती. दरम्यान म्हालसवडे इथल्या दत्त मंदिरामध्ये दत्त जयंतीची परंपरा मोठ्या उत्साहात पार पडली. म्हालसवडे, सोनाळी, पाटेकरवाडी, कांचनवाडी इथल्या भाविकांसाठी महाप्रसाद करण्यात आला. त्याचप्रमाणे Kolhapur आतील साळुंखे नगरमधील गिरीश वालावलकर यांच्या घरी असलेल्या दत्त मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी सकाळपासूनच गर्दी केली होती. दिवसभरामध्ये भजन आणि धार्मिक कार्यक्रम झाले. संध्याकाळी दत्त जन्मकाळ उत्सव पार पडला. यावेळी महाप्रसादाचा लाभ शेकडो भक्तांनी घेतला.